Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगर परिषदेच्या भाजप पांडुरंग परिवाराकडून स्वीकृत म्हणून लक्ष्मण भाऊ शिरसट, सुनील वाळुजकर, सौरभ थिटे यांची निवड. पंढरपूर नगर परिषदेच्या सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता सार्वत्रिक निवडणूक दोन डिसेंबरला पार पडली होती. तर निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला होता. त्यामध्ये भाजपाचे व पंढरपूर मंगळवेढा शहर विकास आघाडीचे असे एकूण चोवीस नगरसेवक विजयी झाले होते. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांनी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडे अधिकृत गॅझेट पाठवल्यानंतर काही दिवसांनंतर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष यांनी पदभार घेतला आहे. त्यानंतर अठरा जानेवारीपर्यंत मुदत आहे, परंतु त्या सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पंढरपूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी भाजपा पंढरपूर मंगळवेढा शहर विकास आघाडीकडून निवड करण्यात येणार असल्याची माहिती खात्रीलायक आहे. भाजपा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा शहर विकास आघाडीचे एकूण चोवीस नगरसेवक निवडून आले असल्याने अधिकृतरित्या स्वीकृत म्हणून तीन जणांना स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्याचा अधिकार भाजपा पंढरपूर मंगळवेढा शहर विकास आघाडीला असल्याने आज अधिकृतरित्या स्वीकृत नगरसेवकपदी लक्ष्मण भाऊ शिरसट, सुनील वाळुजकर, सौरभ थेटे यांची निवड करण्यात आली आहे. भाजपा पंढरपूर मंगळवेढा शहर विकास आघाडीचे नगरसेवकांचे संख्याबळ जास्त असल्याने पंढरपूर नगर परिषदेचा उपनगराध्यक्ष भाजपा पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडीचा होणार आहे. त्यासाठी पंढरपूर मंगळवेढा शहर विकास आघाडीचे निवडून आलेले नगरसेवक सुजित कुमार सर्वगोड, महादेव धोत्रे, तमा घोडके, प्रत्यक्ष शिरसट यांची नावे चर्चेत आहेत. परंतु पंढरपूर नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष या अभ्यासू व सर्वांना सोबत घेऊन जाणार पाहिजे अशी चर्चा असून सुजित कुमार सर्वगोड यांच्या गळ्यात उपनगराध्यक्ष पदाची माळ पडण्याची दाट शक्यता आहे, अशी चर्चा सध्या पंढरपूर शहरात व काही नगरसेवकांतून होताना दिसत आहे. अखेर भाजपाचे परिचारक हे कोणाच्या गळ्यात माळ टाकणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.